नमस्कार. कथेचं शीर्षक आहे प्रचिती. लेखक आहेत व. पु. काळे आणि कथासंग्रहाचं नाव आहे भूल भुलैया. ऐकूया कथा प्रचिती. चिंतामणी चिंचलीकर हा माणूस आज वय वर्ष 40चा. माणूस 40चा झाला म्हणजे त्याला 40शी म्हणजे चष्मा येतो असं म्हणतात. पण चिंतामणीने एवढी वाट पाहिली नाही. गद्दे 25शीतच तो 40शीत जमा झाला. नाकावर 40शी चढली म्हणून बरं, तेवढंच काही अंशांनी वजन वाढलं असेल. चिंतामणी चिंचलीकर खरोखरच एवढा बारीक की 40शीच्या जवळ येऊनही त्याने वजनाच्या काट्याला 90 आकड्याच्या पुढे सरकण्याची तकलीफ कधी दिली नाही. त्यामुळे 10 पैसे टाकून वजन करणं त्याला महाग पडतं. एखाद्या मेडिकल कॉलेजमध्ये शरीर विज्ञान शिकवण्यासाठी हाडांचा सापळा ठेवण्याऐवजी चिंचलीकरला उभा केला ना <laughs> तर सांगाडा जास्त जाडजूड वाटेल. ऑफिसच्या लिफ्टमध्ये नियमानुसार 10 माणसं घेतली तर 11वा चिंचलीकर धार म्हणून लिफ्टमध्ये धरला जातो. मात्र असा हा चिंचलीकर एकदम देवभोळा, अत्यंत पापभीरू, अन्यायाविरुद्ध चिडून उठणारा, पण आपण काही करू शकत नाही हे जाणून चुपचाप बसणारा. त्याचं आवडतं दैवत हनुमान. दैवत निवडताना त्याने चांगला आदर्श ठेवला होता. कुठेही अन्याय दिसला की तो मनोभावाने मारुतीरायाला विनवीत असे, मारुतीराया एकदा तरी प्रचिती दाखव. त्या मानाने चिंचलीकरचा संसार छोटा. तो, बायको, 3 मुलं. परिस्थिती मात्र बेतास बाद. ओढाताणीची म्हणायलाही हरकत नाही, पण माणूस रसिक, अभिरुचीचा. चैन मौज हौस फारशी कधी नाही, म्हणजे परवडतच नसे. वेळ नाटकांचं, पण त्यासाठी आटापिटा कधी नाही. वर्षाकाठी 2 किंवा 3 नाटकं बघेल, पण मग ठरलं की कचकच नाही. टॅक्सीत जाईल येईल, तिकीटं पहिल्या 2 रांगेतलीच असतील. बायकोची धावपळ झाली तर सगळे बाहेर जेवतील. वर्षातून एखादंच नाटक, पण ते अशा थाटात पाहिल. क्वचित दुसरं नाटक, पण शिरस्ता हाच.
ह्या वर्षी नाटक पाहण्याचा दिवस आज उजाडला. यंदाचं हे पहिलंच आणि शेवटचं नाटक. त्याच्या आवडत्या दैवताचा वार शनिवार होता. आज वस्तुतः आनंदाचा दिवस, पण सकाळीच गालबोट लागलं. दूध केंद्रावर त्याला नेहमीचा कोटा मिळाला नाही. कोणी एक नवीनच माणूस केंद्रावर आला होता. तो काही ना काही मखलाशी करून ठराविक लोकांना जास्त दूध द्यायचा आणि बाकीच्यांना टांग मारायचा. अनेकदा चिंतामणी चिंचलीकरला वाटून गेलं होतं की बाटल्यांनी भरलेल्या ट्रेवर एकदा तरी झडप मारावी आणि धूम पळावं. ह्या विचारापाठोपाठ तो आपल्या बोरू एवढ्या जाड मनगटाकडे बघायचा आणि चुपचाप परतायचा. आज तसंच परतावं लागलं. चिंतामणी चिंचलीकरला काहीही कमी नव्हतं. म्हणजे परिस्थिती ओढाताणीची, एवढं असूनसुद्धा समाधानी वृत्तीच्या माणसाला कधीही काही कमी पडत नसतं. इतर चार बायकांप्रमाणे त्याच्या बायकोला नेहमीच वाटायचं की अंगावर चार दागिने असावेत. वयात आलेल्या त्याच्या मुलीलाही वाटायचं की एक डझन चांगल्या साड्या एकदम घ्याव्यात म्हणून. मधल्या मुलाला रिस्टवॉच हवं होतं, त्याच्या पाठीवरच्या मुलाला असंच काहीतरी हवं होतं. चिंतामणीला हे असं काहीही नको होतं. केव्हा तरी रिस्टवॉचचा त्यालाही मोह झाला होता, पण रिस्टच नव्हतं, मग वॉच लावणार कशावर? <laughs> एखाद्या दुकानदाराने लेडीज वॉच पुढे केलं तर तो अपमान सहन व्हायचा नाही आणि दुकानदाराला काही आपल्याला उलट उत्तर करताही यायचं नाही. हेच त्याचं दुःख होतं. तो समाधानी होता, पण अजून त्याच्या काही इच्छा अपुऱ्या राहिल्या होत्या. केव्हा तरी फार घाई झाली असावी, टॅक्सीला हात करावा आणि त्याने वो बाजू नाही आएंगे असं म्हणावं. अशा वेळेला अंगात जमदग्नी संचारतो. पण तो मोटरवाला आणि आपण रस्त्यावरची माणसं, टॅक्सीवाल्याचं आपण काहीही करू शकत नाही. एकदा एखाद्या सरदारजी टॅक्सीवाल्याला पिटून काढायची चिंचलीकरची इच्छा पुरी व्हायची होती. दूध केंद्रावरच्या 25-30 बाटल्या पळवून दिवसभर दूध पिण्याची इच्छा होती. दूध पिणं ही इच्छा गौण होती, पण ह्या केंद्रावरच्या युजलेस क्लार्कची जिरवणं हे महत्त्वाचं होतं. उगीचच रजा नाकारणाऱ्या साहेबांना एकदा दम उखडायचा होता. त्याशिवाय किमती वाढणार असं कळल्याबरोबर रातोरात ठराविक वस्तू नाहीशा करणाऱ्या दुकानदारांचाही काटा काढायचा होता.
या अशा काही किरकोळ इच्छा पुऱ्या झाल्या की, अरे हो हो हो, आणखीन एक, हां, तर ती म्हणजे 7-8 मवाली लोक जेव्हा एखाद्या माणसाला मरे मरे तो मारतात तेव्हा त्या माणसाला वाचवता आलं पाहिजे अशी एक इच्छा होती. ती इच्छा व्हावी ह्यात नवल नव्हतं, कारण चिंचलीकर राहायचा त्या इमारतीला अगदी चिकटून एक गच्चाळ इमारत होती. ती इमारत कधी पडेल ह्याचा नेम नव्हता, पण पडता पडता देखील ती चिंतामणीच्या इमारतीला गोत्यात आणून पडायची शक्यता अधिक होती. महापालिकेचे संबंधित अधिकारी पाहणी करायला यायचे आणि ठरलेला हप्ता घेऊन निघून जायचे. तो हप्ता त्या गल्लीतला दादा त्यांना द्यायचा. त्या दादाची भट्टी त्या इमारतीत लागायची. रोजची मारामारी व्हायची. कोणीतरी एखादा निरपराधी 4-5 मवाल्यांचा मार खायचा. चिंतामणीच्या वयात आलेल्या मुलीलाही केव्हा केव्हा टिंगल टवाळी सहन करावी लागत असे. हे सगळे भ्रष्टाचार अत्याचार पाहून चिंचलीकर विनवायचा, मारुतीराया एकदाच प्रचिती दाखव. आजही दूध केंद्रावरून तसंच परतताना चिंचलीकरला आपल्या अपुऱ्या राहिलेल्या त्या सर्व इच्छांची आठवण झाली. नेहमीच्याच गतीने आणि धांदलीने दिवस संपत आला आणि रात्री 8:30च्या आधी वेळेवर साहित्य संघाच्या हॉलमध्ये दुसऱ्या रांगेत चिंचलीकर मुलाबाळांसह येऊन बसला. शेंडेफळ फक्त नाटकाला आलं नव्हतं. 2 आण्यांच्या पतंगावर खुश होऊन शेजारच्या बिराडात आनंदाने राहिलं होतं. नाटक होतं कीचकवध. जुनं नाटक. खाडीलकरांचं हे नाटक हल्ली कुणीही करत नव्हतं. चिंतामणी चिंचलीकर ह्या नाटकाला उत्साहाने आला. त्याला तो आडदांड भीम पाहायचा होता. कीचकाला तो भीम जेव्हा मारून टाकेल तेव्हा त्या कीचकाच्या ठिकाणी टॅक्सी ड्रायव्हर, वाणी, दूध केंद्रावरचा क्लार्क, गल्लीतला दादा इत्यादी लोकांना चिंचलीकर कल्पनेने पाहून मारणार होता. चढत्या रंगतीने नाटक चढू लागलं, पण मधून मधून भीमाची भूमिका करणारा नटच रसभंग करत होता. त्याची नक्कल पुरेशी पाठ नसावी. नक्कल पाठ न करता कामं करणाऱ्या नटांनाही केव्हा तरी चोप द्यायचा होताच.
इतर सर्व नटसंच त्या भीमाचं बल्लवाचं काम करणाऱ्या नटाला सांभाळून घेण्याचा पराकाष्ठेचा प्रयत्न करीत होता. पण असं असूनही चिंचलीकर आणि प्रेक्षक बल्लवावर खुश होते ते त्याचं कमावलेलं शरीर पाहून, त्याचा तो खरोखरच भीमकाय देह पाहून आणि त्या भरलेल्या देहा इतकाच त्याचा जोश आणि आवेश हे सर्व पाहून मिनटा मिनटाला असं वाटत होतं की असेल बुवा, बकासुराला बुकळणारा भीम असाच असेल. प्रत्यक्ष कीचकवधाच्या प्रसंगी तर प्रेक्षागाराच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. चिंतामणीला तर क्षणभर वाटलं की कीचक आता नक्की मरतो, खरोखरच मरतोय. कारण भीमाची भूमिका करणारा नट स्वतःला खरोखरचा भीम समजत असावा एवढा बेफाम झाला होता. नाटक संपलं आणि एका चांगल्या प्रयोगाची नशा डोक्यात घेऊन चिंतामणी बाहेर पडला. वास्तविक प्रयोग तेवढा रंगला नव्हता. चिंतामणीच्या डोक्यातही नाटकापेक्षा भीम चढला होता. चिंतामणीने टॅक्सीला हात केला. टॅक्सीवाला नेहमीप्रमाणे गुरमीतच न थांबता निघून गेला. दुसरा टॅक्सीवाला नेहमीप्रमाणे थांबला, पण वो बाजू नाही आएंगे असं म्हणून चालू लागला. चिंतामणीच्या तळपायाची आग मस्तकाला जाऊ लागली, पण तो काय करू शकणार होता? तेवढ्यात त्याला वाटलं, रंगभूमीवरचा भीमाची भूमिका करणारा तो नट आत्ता इथे आला असता तर त्याने त्या ड्रायव्हरची गर्दन पकडून. तोच तिसरी टॅक्सी आली. चिंतामणी आपल्याच विचारात दंग होता. त्याच्या मुलीने टॅक्सीला हात केला. कहाँ जाएंगे? टॅक्सीवाल्याने विचारलं. लालबाग. उधर नहीं जाएंगे. टॅक्सी सुरू झाली आणि चिंतामणीने आपल्या काटकुळ्या हातांची मूठ सरदारजी ड्रायव्हरला दाखवली. पण गंमत अशी की चालू झालेली टॅक्सी वेग घेण्यापूर्वीच थांबली. आपण मूठ दाखवली म्हणून टॅक्सीवाला टॅक्सी थांबवून मारायला येणार ह्या भीतीने चिंतामणी एक पाऊल मागे सरकला. तेवढ्यात त्याचा मुलगा ओरडला, बाबा तो पहा भीम. चिंतामणी चिंचलीकरने धक्का बसून पाहिलं, तो खरोखरच टॅक्सीच्या बॉनेटला सहजगत्या हातातली गदा टेकवून भीम उभा. सरदारजी टॅक्सीचा मोठा आवाज करत होता, पण टॅक्सी इंचभरही पुढे सरकत नव्हती. सरदारजीला घाम फुटला. काय घडतं आहे ह्याची कल्पना येऊन चिंतामणी अक्षरशः टाळ्या वाजवीत नाचू लागला. शेवटची लोकल गाठण्यासाठी पळणारी माणसंही ते विसरून हा प्रकार पाहत राहिली.
टॅक्सीचा आवाज वाढत होता. टॅक्सी धुराचे लोट सोडत होती. सरदारजी कावला होता, चिंतामणी नाचत होता आणि भीम सहजपणे गदा टेकून उभा होता. शेवटी स्वतःचं जास्त हसं करून घ्यायचं नाही म्हणून सरदारजीने मोटार बंद केली. भीमाने आपली गदा उचलली. तो सरदारजीजवळ गेला. दाराचं हँडल फिरवून दार उघडायचं भीमाला माहिती नव्हतं आणि त्याला गरजही नव्हती. त्याने सहजी दार खेचलं आणि ते दार कचकड्याच्या खेण्यावर पाय पडल्यावर त्याची जी अवस्था होईल तशी अवस्था होऊन उघडलं. काय रे पातक्या, लालबागला येत नाहीस तर स्वर्गात येतोस, असं म्हणून भीमाने सरदारजीचे मान पकडले आणि उंदराच्या पिल्लाला घारीने उचलावं तसं त्याने सरदारजीला उचललं आणि रस्त्यावर त्याला खाली डोकं वर पाय करून ठेवून दिलं. त्याच्या तंगड्या हातात धरीत त्याने चिंतामणीला विचारलं, ह्याचा जरासंध करू का? नको नको, त्याला तेवढी शिक्षा पुरे. भीमाने सरदारजीला विचारलं, आता लालबागला येणार का? हा हा, किधर भी आऊंगा, किधर भी आऊंगा. <laughs> पण आम्हालाच तुझी गरज नाही आहे, असं म्हणून भीमाने सरदारजीला उडवलं. तसा सरदारजी चर्नी रोडच्या नव्या पादचाऱ्यांच्या पुलावर जाऊन पडला. चला बसा, भीमाने चिंतामणीला सांगितलं. चिंतामणी मनातून घाबरला होता, पण न जाणो आपल्यासाठी ह्या भीमाचं काम करणाऱ्या नटाने एवढी मर्दुमकी केली. आपण ह्याचं न ऐकल्याने हा चिडला तर आपलाही जरासंध व्हायचा. तो बायकोला व मुलांना म्हणाला, चला रे बसा बसा, लवकर बसा. बायको व मुलं भीत भीत बसली. चिंतामणी पुढच्या बाजूला बसला. भीमाने आपली गदा ड्रायव्हरच्या जागेवर ठेवली. कमरेचा शेला सोडला. त्याचं एक टोक टॅक्सीच्या पुढच्या गार्डला बांधलं. चिंतामणी तो अजब प्रकार पाहतच राहिला. भीम त्याच्याकडे पाहतच नव्हता. त्याने शेल्याचं दुसरं टोक पकडलं आणि चक्क पळू लागला. त्या सर्व अचाट घटना पाहून भीतीने चिंतामणीच्या बायकोने आणि दोन्ही मुलांनी घट्ट डोळे मिटून घेतले. चिंतामणी ही टरकला होता, पण कुठेतरी सुखावलाही होता. टॅक्सी ड्रायव्हरला पिटायची त्याची इच्छा आज पुरी झाली होती. आपल्याला तो लालबागलाच नेतोय ना, ह्या विचाराने चिंतामणी अधूनमधून पाहत होता. त्यावेळेला रस्ताभर तुरळक रहदारी होती. जी काही थोडी माणसं होती ती हा प्रकार अवाक होऊन पाहत होती. त्या चमत्कारात आपण स्वतः जातीनिशी आहोत ह्याची चिंतामणीला एक सुखसंवेदना, अहमभावात्मक भावना होत होती.
तो काफिला लालबागला आला. टॅक्सी थांबताच भीतीने पांढरी फटक पडलेली चिंतामणीची बायको व मुलं लगालगा खाली उतरली. काय वहिनी, घाबरलात का? ह? <laughs> भीमाने शेला पुन्हा कमरेभोवती गुंडाळत विचारलं. चिंतामणीच्याही आता जीवात जीव आला होता. तो भारावून भीमाकडे पाहत होता. त्याला एवढं करूनही धाप लागली नव्हती की घामाचा टिपूस दिसत नव्हता. त्या अवाढव्य दैवी शक्तीपुढे चिंतामणी नतमस्तक झाला. त्याने रस्त्यावरच त्या अवाढव्य मूर्तीला वाकून नमस्कार केला आणि भीत भीत एकच प्रश्न विचारला, आपल्याला हे एवढं कसं काय जमलं? <laughs> त्यात काय विशेष? ह? लाक्षागृहातून आम्ही पळालो तेव्हा सगळ्यांना मी एकटा खांद्यावर घेऊन मैलोन मैल धावलो होतो. म्हणजे आपण? हो, मी भीम, खराखुरा भीम. कुठून आलात आज? इंद्रप्रस्थाहून. ह्या व्यक्तीपासून आपल्याला काहीच धोका नाही हे आता सर्वांनी जाणलं. उत्सुकतेने सर्वजण पुढे झाले. इंद्रप्रस्थाहून? चिंतामणीच्या मुलाने डोळे विस्फारित विचारलं. गेली अनेक तप तिकडेच आहोत आम्ही सगळे. फार फार कंटाळा आला तेव्हा आलो झालं पृथ्वीवर, फक्त काही तासांसाठी. स्वर्गात कंटाळलात? सौ चिंचलीकरने विचारलं. अहो तर काय, किती वर्ष अप्सरा, अमृतपान आणि चांदणं पाहायचं. अनेक वर्षात युद्ध नाही, देहाला व्यायाम नाही. रणांगणात मृत्यू आला म्हणून कौरव पण स्वर्गातच आहेत, पण युद्ध नाही, मारामारी नाही, स्पर्धा नाही. आज कीचकवधाचा बोर्ड पाहिला वरूनच जुन्या आठवणी आल्या. मल्लयुद्ध आठवलं. दंड अनेक वर्षात थोपटले नव्हते. मग आलो खाली. नेमका भीमाची भूमिका करणारा कलाकार आजारी होता. खेळ होणारच नव्हता. पण मी काम करायचं मान्य केलं. नाटक पार पडलं. संवाद सारखे चुकत होतो, पण ते तुमच्या दृष्टिकोनातून. मला सगळे खरेखुरे घडलेले प्रसंग आणि जे खरोखरच त्या त्यावेळी बोललं गेलं ते आठवत होतं. मी त्यामुळे तेच बोलत होतो.
जाऊ दे, ते बोलण्याचं सोडा. मी आलो होतो ते मल्लयुद्धासाठी. कीचकाचं काम करणारा आज खरोखर मेला असता माझ्या हातून. पण ह्या नाटकी कीचकाला मारण्यात काही दम नव्हता. त्या झुरळाला काय मारायचं हा विचार ऐन वेळेला डोक्यात आला. आतली माणसं पण खाणाखुणा करून हे नाटक आहे, खोटं आहे म्हणून सांगत होते. पण दिला सोडून. त्या सारथ्याला मगाशी कुबलला ना, तेव्हा जरा बरं वाटलं मला. भीमाचा सारथी शब्द ऐकून त्या चौघांना मजा वाटली. तो खरोखरच भीम आहे हे समजल्यावर त्यांचा दृष्टिकोनही बदलला. तो खरा भीम होता ह्यात आता शंकाच नव्हती. हे अचाट साहस केवळ त्यालाच शक्य होतं. कमरेत वाकत चिंतामणी मग म्हणाला, महाराज, आम्ही आपल्याला कष्ट दिले. <laughs> छे छे छे, उलट माझा राग आणि रग जिरवायची संधी दिली. महाराज, आणखीन एक विनंती करू का? बोला. एकच दिवस, एकच दिवस ह्या गरिबाच्या घरी आपली पायधूळ. चला. चाळीचा तो जिना भीमाच्या वजनाने मोडायचा तर नाही ना, ह्या विचाराने चिंतामणीने अगोदर आपल्या बायकोला व मुलांना पुढे घेतलं. मग तो स्वतः आणि भीमाला मागे ठेवलं. पण त्याच्या हे लक्षात आलं नाही की यदा कदाचित जिना कोसळलाच तर <laughs> तो उद्या कुणालाही खाली उतरता येणार नाही. <laughs> पण तसं काही एक न घडता ते सुखरूप वर आले. चिंतामणीची एवढीशी जागा पाहून त्या जागेत बसायचं कुठे असा त्याला प्रश्नच पडला. पण आता त्या एवढ्याशा घरात चैतन्य आलं होतं. त्या चौघांची एकच धावपळ सुरू झाली. त्यांनी भीमाला त्यातल्या त्यात उच्चासन दिलं. ती दोघं त्याच्यापुढे मग नम्रतेने उभी राहिली. महाराज, काय सेवा करू आता? काहीतरी खायला आण, भूक लागली आहे. चिंतामणीच्या बायकोने चमचाबशी काढल्यावर चिंतामणी म्हणाला, हे खुळी की काय तू? ताट घे, ताट. त्या ताटात चिंतामणीने डब्यातले 5 लाडू ठेवले. सकाळीच आणलेलं फरसाणे ओतलं आणि ते ताट त्याने भीमासमोर ठेवलं. भीमाने 5 घासात 5 लाडू संपवले. फरसाण फस्त केलं. चिंतामणीने विचारलं, आणखीन काय घेणार? घेऊ की. हा, घरात फक्त लाडूच उरले होते. सगळा डबा रिकामा करत चिंतामणीने दुसरं ताट बाहेर आणलं. ते 10-12 लाडूही फस्त झाले. पोहे करू का? सौने विचारलं. जरूर, भीम म्हणाला. घरात होत्या नव्हत्या पोह्यांचे फोडणीचे पोहे झाले. तेही संपले. चिंतामणी म्हणाला, आता शिरा कर.
न राहून बायको म्हणाली, रवा रवा कुठे घरात? तो वाणी छळतोय ना. आज रेशनवर अर्धा शेर रवा मिळायचा होता, मेल्याने देत नाही, संपला म्हणून सांगितलं. हातातली गदा उचलत भीम म्हणाला, मला दाखवा तो वाणी. चिंतामणीची खूप दिवसांची आणखीन एक इच्छा पुरी होणार होती, पण कुठेतरी धास्ती होती. तो म्हणाला, महाराज आपण जाल आणि मी सापडेन, तसं होणं शक्य नाही. तू इथून दुकान दाखव. चिंतामणी चिंचणीकराने दुकान दाखवलं. भीम गदा परजीत गेला. चिंतामणी वरूनच पाहत राहिला. बरोबर बायको मुलंही. चिंतामणीने बायकोला व मुलीला तेवढ्यात ठणकावलं, कुठे बडबडू नका आत्ताचा हा प्रकार, नाहीतर मला फासावर चढवाल. भीम रस्ता ओलांडून दुकानापाशी गेला. तीन तीन कुलपं लावलेलं ते रोलिंग शटर त्याने लिलया एका हाताने खेचलं. समोरच त्याला निरनिराळ्या बरण्या गच्च भरलेल्या दिसल्या. भीम तिथेच मांडी घालून बसला. रस्त्यावरच्या दिव्याच्या प्रकाशात सगळं दिसत होतं चिंतामणीला. खरोखरच तो देखावा मजेदार होता. मानेवर केस लोळत आहेत, डोक्यावर खऱ्या सोन्याचा मुकुट चमकतोय, बलदंड शरीरावर राजचिन्हांकित पोशाख आहे आणि पोलादी हातात भरगच्च गदा. अशा थाटात भीम बाजूला नाना वस्तूंनी भरलेल्या बरण्या घेऊन बसला होता. सुमारे तासाभराने जवळजवळ निम्म्या अधिक बरण्या रिकाम्या करून भीम परतला. तो पाठीवर रव्याचं व साखरेचं एक एक पोतं घेऊनच. वहिनी, मला खायला आता काहीही करू नका. मी एक बरणी काजू, 3 बरण्या वेफर्स, 2 डबे सुकामेवा आणि 4 बरण्या बिस्किटं खाऊन आलोय. हे फक्त ठेवा. मनातला आनंद मनात लपवणं चिंतामणीच्या बायकोला आता शक्य होईना. तरी ती म्हणाली, भाऊजी आपण हे सगळं आणलंत खरं, पण हे सगळं सांभाळणं नाही होणार हो आमच्याने. कधी उघडकीला आलं तर आमचा चुरा होईल. त्यावेळेला फक्त माझी आठवण करा, मी आहे पाठीशी. त्या एवढ्याशा जागेत भीमही झोपला. पहाटे त्याला जाग आली ती चिंतामणीच्या बोलण्याने. आजही तो हरामखोर दूध देत नाहीये. कोण? भीम गरजला. मग सगळं त्याला सांगणंच प्राप्त झालं. दूध केंद्रावरचा तो माणूस रामनामाचा जपच करायला लागला. काही वेळ त्याला वाटलं डोळ्यांवर झोप राहिली आहे, त्याचाच हा परिणाम आहे. पण नाही, हे स्वप्न नव्हतं, तो भास नव्हता. खरोखरच गदा घेऊन कुणीतरी भीमासारखा गृहस्थ उभा होता. दूध हवंय?
कार्ड दाखवा, क्लार्क भीत भीत म्हणाला. ते ऐकताच आपल्या अवाढव्य भुजा पसरीत क्लार्क सकट भीमाने तो बूथच उचलला. जीवाच्या आकांताने तो ओरडला, घ्या घ्या घ्या, सगळ्या बाटल्या घ्या, पैसेही नकोत मला, पण पण मला सोडा, मला सोडा. 2 डझन बाटल्या घेऊन भीम चिंतामणीकडे आला. सगळेजण यथेच्छ दूध प्यायले. आता आमच्या जाण्याची वेळ होत आली. आणखीन काही संकट असतील तर सांगा. भीमाच्या तोंडून हे वाक्य ऐकताच चिंतामणीची मुलगी म्हणाली, काका, शेजारचे ते मवाली आहेत ना, मला फार छळतात. काय? मग राज्यकर्ते काय करतात? भुवई चढवत भीम गरजला. सर्वांवर प्रेम करा म्हणतात. असं म्हणणं भ्याडपणा आहे, थंडपणा आहे. आमच्या दादांनी, धर्मराजांनी शांतीचं धोरणच स्वीकारलं होतं. काय झालं? कौरव सुधारले कधी? अरे टोलाच हवा, आणि तोही असा तसा नाही, भीम टोला हवा. प्रेम भीम झूट आहे. तुम्ही प्रेमाने वागता आहात हे समजण्याची अक्कलही समोरच्या माणसात नसते. चल बरं बेटा, मला दाखवते मवाली. भीमाला ते मवाली चिंतामणीच्या मुलीने गॅलरीतून दाखवले. आत्ता ते चौघेही फुटपाथवर झोपले होते. हे राहतात कुठे? याच शेजारच्या पडक्या इमारतीत. दिवसभर सट्टा जुगार खेळतात, हातभट्टीची दारू विकतात, टिंगलटवाळी करतात. पोलीस पण भीतीने त्यांना सामील आहेत. अरे रे, मला वाटलं कौरवांनंतर पृथ्वीवरची दुष्ट माणसं संपली असतील, <laughs> पण नाही, तसं झालं नाही. भिवू नकोस, भिवू नकोस, मी त्यांचा जाता जाता निकाल लावतो. भीम निघाला. सगळ्यांच्या डोळ्यात तरारून पाणी उभं राहिलं. ते अश्रू आनंदाचे होते. आपल्यासारख्या दुबळ्यांनाही एक फार मोठा कुणाचा तरी आधार आहे, आपण पोरके नाहीत, ह्या समाधानाचे ते अश्रू होते. जिन्यापर्यंत सर्वजण भीमाला निरोप द्यायला गेले. नंतर परत येऊन दुरून हात हलवून निरोप देण्यासाठी सगळे गॅलरीत आले. पण रस्त्यावर भीम कुठेच दिसेना. तेवढ्यात एक प्रचंड आवाज कानावर आला. सगळेजण दचकले. आजूबाजूच्या चाळीतले लोकही त्या आवाजाने जागे झाले. गॅलरीत धावले. पाहतात तो मुळात खिळखिळी झालेली चाळ कोसळत होती. लोकांना नवल वाटलं, पण चिंतामणी चिंचलीकरच्या कुटुंबाला, परिवाराला अगदी स्पष्ट दिसत होतं. भीम आपल्या गदेचे प्रहार त्या इमारतीवर करत होता आणि ती इमारत हलके हलके कोसळत होती.
फुटपाथवर दगड विटांचा खच दिसत होता. घरातून मारुतीच्या तसबिरीपुढे लोटांगण घालीत चिंतामणी म्हणाला, मारुती राया, मारुती राया, प्रचिती दाखवलीस रे बाबा, दाखवलीस प्रचिती. कथा इथे संपली आहे. दीन दुबळ्यांना, सामान्यांना नेहमी वाटत असतं आपला कोणीतरी वाली असावा, आपलं कोणीतरी संरक्षण करावं, आपल्याला कोणीतरी प्रचिती दाखवावी. इथे चिंतामणी चिंचलीकरला खरोखरच प्रचिती दिसली. ह्याच्यामधला जो एक उल्लेख आहे दुधाचा, तो तरुणाईला कळणार नाही. फार पूर्वी म्हणजे एक तेव्हा दूध बाटलीतून मिळायचं आणि दुधाची अत्यंत टंचाई होती. दूधक्रांती होण्याच्या आधीची ही गोष्ट आहे. तर त्याचा हा उल्लेख आहे. केंद्रामध्ये आरेचं दूध असायचं आणि निळ्या रेषांची आणि लाल रेषांची अशा दोन प्रकारचं ते त्या बाटल्या असायच्या. वरती टोपण दोन प्रकारचं असायचं. तर त्याचा हा उल्लेख आहे. तरुणाईला कळणार नाही म्हणून जरा स्पष्टीकरण दिलं. पुन्हा भेटूया नवीन कथेसह.